श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्री रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi व shirdi नगर परिषद shirdi तसेच shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत विविध कार्यक्रम आयोजित केले असल्याची माहिती श्री saibaba संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी दिली आहे. रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेचे श्रींचे समाधी मंदिर श्री साईनगर मैदानापर्यंत भव्य मिरवणूक व श्रीराम कथेचा शुभारंभ होणार आहे. तसेच सदर श्रीराम कथा दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस ते तेवीस एक दोन हजार चोवीस अखेर सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत साईनगर मैदान येथे संपन्न होणार असल्याची माहिती दिली आहे. याचबरोबर सोमवार दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता श्रींचे समाधी मंदिरातील मुख्य दर्शन स्टेजवर रामरक्षा स्तोत्राचं पठण करण्यात येणार असून दुपारी चार वाजता रथाची भव्य मिरवणूक चावडी ते पालखी मार्गानं गेट नंबर चार पर्यंत निघणार आहे. तसेच सायंकाळी साडेसहा वाजता लेंडी बागेत दिव्यांची आरास दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बुधवार चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत साईनगर मैदान येथे काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं असून काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येईल. तरी वरील कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री saibaba संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे ह्या सोहळ्याचे अध्यक्ष अभय शेळके व shirdi ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
श्री saibaba संस्थांच्या वतीनं आणि shirdi ग्रामस्थांच्या वतीने अ, अयोध्या येथे श्रीराम अ, लल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमासाठी अ, साईबाबांना म्हणजे संस्थांना निमंत्रित करण्यात आहे. श्री साईबाबांचा प्रतिनिधीमधून मी त्या ठिकाणी अ, जाण्यासाठी निघालेलो आहे. अतिशय अ, म्हणजे मला असं शब्दात वर्णन करता येणार नाही की अशी एक दुर्मिळ योग या संस्थांच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने मला आयुष्यामध्ये लाभलेला आहे. मी सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि शिर्डीकरांचे ज्या काही भावना आहे त्या प्रभू रामचंद्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
आज जे त्यांनी स्वागत केलं, आपला आज निरोप दिला आहे, कसा अ, वाटला आजचा इव्हेंट, त्यांचा निरोप?
नाही, ते शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचं आहे. हे जे प्रेम आहे शिर्डीकरांचं साईबाबांच्या प्रती आणि श्रीराम प्रभूंच्या प्रती, तेच यातून व्यक्त होते.
साहेब, काय योग आहे की
सर, एक देव दुसऱ्या देवाच्या दारी जातोय आता.
अ, देवाकडं मागणं आणि देवाला देणं या जरी वेगळ्या जरी असल्या तरी पण जी भावना आहे ही जनतेची, शिर्डीकरांची, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची ही जी प्रेमाची भावना आहे, जी काही श्रद्धा आहे, ही श्रद्धा साईबाबांची श्रद्धा प्रभू रामचंद्राच्या चरणी मी अर्पण करणार. श्री saibaba आणि प्रभू रामचंद्र यांचं जे नातं आहे ते सर्वांना ज्ञात आहे. श्री साईबाबांनी आपल्या हयातीतच श्री रामनवमीचा उत्सव सुरू केला आणि त्याचाच हा एक जो भाग आहे श्रद्धेचा, तो आज मी सर्व शिर्डीकरांच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं त्या ठिकाणी श्रीरामाच्या चरणी अर्पण करतो.
हिंदी, हिंदी, हिंदी.